कोपरगाव तालुका विधी सेवा समिती व वकील संघाच्या वतीने कन्या विद्यालयात कायदेविषयक शिबिर संपन्न. कोपरगाव शहरातील डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्यालयातील इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थिनींना शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता कायदेविषयी माहिती व लैंगिक गुन्ह्यापासून पालकांचे संरक्षण कायदा कलम दोन हजार बारा याबाबत विद्यार्थिनींना समजेल अशा सोप्या भाषेत माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा न्यायाधीश दीदा अलमाले हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सहदिवानी न्यायाधीश एम एम शिलार तसेच सहदिवानी न्यायाधीश श्रीमती एस एन बनसोड व विशेष उपस्थितीमध्ये तालुका वकील संघाचे अध्यक्ष एम पी येवले, सरकारी वकील ए एल वहाडणे, वरिष्ठ वकील श्रीमती आर व्ही शिंदे, वकील राजश्री शिंदे आदी उपस्थित होते. या मान्यवरांचा शाळेच्या प्राचार्य प्रमोदिनी शेलार यांनी सत्कार केला. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहदिवानी न्यायाधीश एम एम शिलार यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण निळकंठ यांनी केले, तर उपस्थितांचे आभार पर्यवेक्षक सोनवणे यांनी मानले. यावेळी सहदिवानी न्यायाधीश मार्गदर्शन करताना म्हणाल्या.
आता जर एखादा कायदा येतो, अनगिनत कायदे आहे ज्याची बरेच सर्वांनाच माहीत नाही. म्हणजे आम्हाला पण संपूर्ण कायद्यांची इतके कायदे आहे, अनगिनत कायदे आहे की बऱ्याच वेळा नवीन ॲक्ट आल्याच्या नंतर आम्हाला पण पुस्तक पाहून पाहावे लागते की नेमका कायदा काय आहे म्हणून. प्रत्येक कायद्याच्या मागे येण्याचा काहीतरी उद्देश असतो, विनाकारण कोणताही कायदा येत नाही. पोस्को ॲक्ट का काढण्यात आला तर त्यामागचा काय कारण अस असेल म्हणजे बालकांचे जे संरक्षण आहे त्याकरता असं नाही की काही कायदे नव्हतेच म्हणून. भारताची जी घटना आहे, संविधान आहे, त्यामध्ये मुलींच्याकरता आणि वुमेन्स, त्याचप्रमाणे चिल्ड्रन, त्याच्यामध्ये मुलं आणि मुली दोघांचा समावेश, यांच्याकरता आर्टिकल तयार केलेले आहेत की त्यांच्या संरक्षणाच्यासाठी म्हणून संविधानामध्ये स्पेसिफिकली ते आर्टिकल केलेले आहे. पण काय झालं, भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर वेग वाढत गेला आणि गुन्ह्याचा जो स्वरूप आहे तो बदलत गेला. त्यामुळे मग आपल्याला कायदे बनवण्याची गरज पडली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये Sakshi versus Union of India या केसमध्ये सेक्शुअल अब्यूज ॲब्यूज या याच्यावरून रिट पिटिशन दाखल झाली. त्यावेळीपासून मग मुलांचे काय अधिकार, त्यांच्या विरुद्धचे काय कायदे, त्यांच्या विरुद्धचे काय गुन्हे घडतात याबाबत सरकारने पुढे पुढे निर्णय घेत गेले आणि त्यावरून मग पुढे रेपची डेफिनेशन किंवा आणखी सेक्शुअल अब्यूज आहे त्याची डेफिनेशन याच्यामध्ये अमेंडमेंट येत गेले.
त्याच्यानंतर हा कायदा दोन हजार बारामध्ये आला. भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतरपासून दोन हजार बारापर्यंत बराच कालावधी गेलेला होता आणि तेव्हापर्यंत हे लक्षात आलं की मुलींच्या बाबतीत किंवा मुलांच्या बाबतीत जे अठरा वर्षाच्या कमी आहेत त्यांच्या बाबतीत गुन्हे वाढत गेलेले आहेत आणि स्वरूप वाढत गेलेलं आहे. आता जेव्हा आपण सेक्शुअल हॅरॅसमेंट म्हणतो, सेक्शुअल अब्यूज म्हणतो, त्याची डेफिनेशन I P सीमध्येही दिलेली आहे, तीनशे चौपन्नमध्ये सेक्शुअल आउटरेज ऑफ मॅजेस्टी म्हणून दिलेले आहे, पण या ॲक्टमध्ये त्याला वेगळं स्वरूप देण्यात आलं. या ॲक्टमध्ये काय केलेलं आहे की अठरा वर्षाच्या खालची मुलगी असो किंवा मुलगा असो, सेक्शुअल हॅरॅसमेंट झालेला आहे तर त्या ॲक्टमध्ये त्याचा गुन्हा नोंदविला जातो. त्याकरिता वेगवेगळे ऑफेन्सेस आहे आणि वेगवेगळ्या पनिशमेंट आहे. ऑफेन्सचं स्वरूप पाहून पनिशमेंट दिलेलं आहे. पण सर्वात आता जर सर्वात साधी डेफिनेशन पाहिली, काय होते की आपण शाळेत येतो, शाळेत आपण पायी येतो, कधी बसने येतो, बरेच लोक पायी येतात. इथं तुमच्या शाळेमध्ये आजूबाजूच्या गावातील खेड्यातील पण मुली येतात ज्या सायकलने येतात. मग अशा वेळी काय आढळते की आपला मागे कोणीतरी पाठलाग करतो का कायम, आणि ते मुलींना लगेच लक्षात येते की हा माणूस माझा मा पाठलाग करत आहे म्हणून. मग काय होते की त्या मुलींनी ती गोष्ट सांगायला पाहिजे, म्हणजे तो का आपला पाठलाग करतो, तो आपल्याकडे कंटिन्युअसली का बघतोय, त्याचं काय कारण आहे. त्यांनी एकदा आपल्या शिक्षकाला सांगायला हवं किंवा आपल्या पॅरेंट्सला सांगायला हवं किंवा त्या मुलीला ज्याच्यावर विश्वास आहे त्याला सांगायला हवं. कारण हाच जो हे असतो फ्रॉम स्टार्टिंग असते ही ऑफेन्स घडण्याची. जर तुम्ही ते सांगितलं नाही तर तो गुन्हा वाढत जातो. मुलींचा पाठलाग करणे हा पण कायद्याने गुन्हा आहे आणि अठरा वर्षाच्या मुलींचा पाठलाग करणे, त्यांना जाता जाता काहीतरी बोलणे, अपशब्द बोलणे, सेक्शुअली काहीतरी शब्द उद्गारणे हे त्या कायद्यामध्ये पनिशेबल आहे. जर तुम्ही हे सांगितलं ना शिक्षकांना तर शिक्षक त्याच्यावरती काय आहे नेमकं ते पाहतात आणि तो गुन्हा तिथेच थांबतो. जर तुम्ही ते सांगितलं नाही कोणाला की हा माझा पाठलाग करतो किंवा हा मला काही बोलतो तर तो गुन्हा वाढतो, पुढे तो तुमच्यासोबत मैत्री करतो, मग मोबाईलच्या माध्यमातून तुमची चॅटिंग चालू होते आणि मग काय होते, तो गुन्हा पुन्हा पुन्हा वाढत जातो. मग तुम्हाला तो कुठेतरी बोलावतो आणि मग तुमच्यासोबत जी चॅटिंग केलेली असते त्याची भीती दाखवतो, मी तुमच्या आईवडिलांना सांगेन. आणि मग आपण काय होतो की आपण एकतर वयाने लहान आहे, पंधरा चौदा पंधरा वयाच्या मुली आपण असतो दहावीतल्या, आणि आपण घाबरतो, मग माझे आईवडील काय म्हणतील, असं करते तू शाळेत म्हणून, म्हणून मग घाबरून आपण त्याच्यासोबत जातो कुठेतरी मोटरसायकलने आणि मग गुन्हा घडतो, मग ते सेक्शुअल ऑफेन्सेस निर्माण होतात. म्हणून मग आपण काय करावं, त्यावेळी थोडं संयम बागडा बाळगावला पाहिजे आणि तो गुन्हा तिथेच जेव्हा आपल्याला पहिल्यांदा कोणीतरी फोन करतो आहे किंवा आपला पाठलाग करत आहे तेव्हाच तुम्ही आपल्या आईवडिलांना कल्पना दिली आणि आपल्या मनाला संयम ठेवलं तर तो पुढचा गुन्हा होत नाही.
गुन्हा जो घडल्याच्या नंतर जे परिणाम असतात ते मुलांच्या मनावर बरेच दिवस राहतात आणि त्यामुळे काय होते, अभ्यासापासून ते दुर्लक्ष होते मुलींचं, त्याच त्याच गोष्टीकडे लक्ष जाते आणि पुढचा जो करिअर आहे आपला तो नष्ट होतो. म्हणून कायद्याने प्रत्येक याला गुन्हा, प्रत्येक याला शिक्षा करायची हे ठरलेलं आहे. कोर्टात येईल, शिक्षा होईल तेवढ्यापर्यंत ठीक आहे, पण त्यासोबत सोबत आपला जो जीवन आहे तो नष्ट झाला हे पण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे.
या प्रसंगी जिल्हा न्यायाधीश दीदा अलमाले विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना म्हणाले,
तुम्हाला शासन आणि अनुशासन हे दोन शब्द माहीत आहेत ना? हां, शासन म्हणजे काय सांगता येईल कोणाला? बरं, अनुशासन म्हणजे काय सांगता येईल का? हं, सांगा, कोणाला येते का? बरं, सांग सांग बेटा, सांग.
स्वयंशिस्त.
हां, बस. शासन म्हणजे कोणतरी आपलं दुसऱ्यांना राज्य करणं आहे आणि शासन म्हणजे आपण स्वतः स्वतः राज्य करणं आहे. बस, कायद्याचं हेच हाच म्हणणं आहे कायद्याचं. कायदा हा तुमच्यावर राज्य करतोय जर तुम्ही चुकलो तर. आणि तुम्ही चुकायची संधी कधी येईल? जर तुम्ही स्वतः अनुशासन पाळलं तर चुकायची संधीच मिळणार नाही कधीच तुम्हाला. त्यामुळे कोणी तुमच्यावर शासन करणार नाही. आताच माझ्या बंधूंनी सांगितले की जसं कायदा पास झाला एका क्षणात सगळ्यांना माहीत झालं, कायदा मला माहीत नव्हता हा बचाव नाही कायद्यामध्ये. तसंच एकदा तुम्ही चांगलं अनुशासन स्वतःच्या आयुष्याशी लावून घेतलं तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला भविष्यात कुठलाही अडचण येणार नाही. तुमचं शैक्षणिक आयुष्य असो किंवा तुमचं घरगुती आयुष्य असो किंवा अजून कुठलं असो. शाळा ही म्हणजे कसं असतं म्हणजे प्रत्येक गोष्टीचं एक मोठं काय म्हणतो मोठं स्तोत्र आहे. तुमच्या मिळणारे तुम्हाला ज्ञान किंवा तुम्हाला मिळणारी एनर्जी हे सगळ्यात मोठं स्तोत्र शाळा आहे. एक घर आणि दुसरी शाळा. याच्यानंतर पुढे तुम्हाला कोणी सांगणार नाही, पुढे सगळं आपल्यालाच करायचं असते. आज जेवढं तुम्हाला इथे शाळेत सांगले जाते चांगलं असो, सगळ्या चांगल्या गोष्टी सांगितल्या जातात, तुम्हाला इथं कधी कुठला शिक्षक सांगणार नाही तुम्ही असं चुकीचं वागा म्हणून. पण तुम्ही इथं बाहेर पडलो तर तुम्हाला दहा जण चुकीचे सांगणार आहेत, तिथं कोणी तुम्हाला रस्ता चांगला दाखवणार नाही. त्यामुळं हा शाळेचा जितका काय आपल्याला तुम्हाला ज्ञान वाढवता येईल तेवढं त्यांच्याकडून ज्ञान वाढवून घ्या. म्हणजे असं नाही की म्हणजे पुढे काही संपणार नाही, पण पुढे कसं असतंय स्वतः आपण करतो काहीतरी, पण ते चूक आहे किंवा बरोबर आहे हे सांगणार कोण नसते तुम्हाला. इथं मात्र अगदी आहे, तुमची एखादी काना मात्रा जरी चुकला तर तिथं लाल रेष ओढली जाते, तुमचा थोडा तरी अर्धा मार्क काहीतरी कट कमी होतोय.
का नाही होत? हां, याच्यामुळं स्वतःवर अनुशासन ला लावून घ्या, चांगल्या गोष्टी शिका, चांगल्या गोष्टीचं अनुकरण करा आणि कुठल्याही इतर गोष्टीकडे लक्ष न देता केवळ आपला आयुष्य, आपला अभ्यास, आपले आईवडील, आपला परिवार यांचा विचार करायचा आणि कुठल्याही इतर वाईट मार्गाशी न जाता फक्त आपल्या आयुष्याचा विचार केला तर मला नाही वाटत की तुम्हाला कुठे काही कमी पडेल. सदैव तुम्ही एका मोठ्या चांगल्या संस्थेत शिकताय आणि एका चांगल्या वातावरणात तुम्ही शिकताय, तर याचा निश्चितपणे तुम्हाला आयुष्यात तुमच्या चांगलाच फायदा होईल. जास्तीत जास्त तुम्ही फायदा करून घ्यायचा प्रयत्न करा.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.